फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली. पत्ता घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
बांगलादेशीयांच्या विरोधात हिंदूंनी पेटून उठावे यांनी केले आवाहन. गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशमध्ये आपल्या हिंदू बांधवांच्यावर अत्याचार व अन्याय ज्या पद्धतीने चालू आहेत ते पाहता भारतातील तमाम हिंदूंनी पेटून उठणे गरजेचे आहे. आमच्या माता भगिनींच्यावरती, आमच्या हिंदू बांधवांच्यावर बांगलादेशामध्ये अतिशय निंदनीय प्रकार चालू आहेत. माता बहिणींची अब्रू लुटून अत्याचार केले जात आहेत. झोपलेल्या पुरुषांना मारहाण केली जात आहे. अगदी गळे कापले जात आहेत. या विरोधात सिंहसेना गप्प बसणार नाही, जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशारा सिंहसेनेचे संस्थापक अध्यक्ष शिव शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. शिव शिंदे म्हणाले, महाराष्ट्रात व देशात हिंदुत्ववादी सरकार आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व महाराष्ट्राचे नूतन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी बांगलादेशाविरोधात कारवाईसाठी पावले उचलायला हवीत. हिंदूंच्या विरोधी सतत अत्याचार अन्याय होत आहेत. हे पाहत राहायचे का? हे त्वरित थांबले पाहिजे. मोर्चे, आंदोलने, निवेदन देऊन हे थांबणार नाही. सामान्य हिंदू नागरिकांनीही जागृत होऊन एकसंघ व्हायला पाहिजे. शहरापासून ग्रामीण भागापर्यंत ठिकठिकाणी बांगलादेशी दिसून येत आहेत. त्या हरामखोरांना भारतात का सांभाळून घ्यायचे? हिंदू समाजावर व खास करून महिलांवर नजर वाकडी करून पाहत असेल तर त्यांचे डोळे काढायला कमी करणार नाही. बांगलादेशी दिसला की त्याला फोडून काढणार आहे. निवडणुका झाल्या, राजकारण झालं, पण धर्मासाठी युवकांनी, नागरिकांनी रस्त्यावर उतरणे गरजेचे आहे. शुक्रवारी विटे शहर व तालुक्यात मोठे आंदोलन उभे करणार आहोत. हिंदू म्हणून तुमचे रक्त सळसळत नाही का, असा सवाल करत बांगलादेशी यांच्या विरोधातील आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन शिव शिंदे यांनी केले.
बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News, विटा.